मराठा समाजाची आरक्षणाची मागणी गैर नसल्याचं वक्तव्य राजू शेट्टी यांनी केलंय स्वातंत्र्यानंतर केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतीविषयक धोरणांमुळे शेती, शेती व्यवसायावर अवलंबून शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे त्यातच नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या विकलांग झालाय महाराष्ट्र राज्यात दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत यामध्ये बहुसंख्य मराठा समाजाचे शेतकरी आहेत यासाठी म्हणून तरुणांना शिक्षण रोजगार मिळण्यासाठी मराठा समाजाने जी आरक्षणाची मागणी केली आहे ती गैर नाही असं राजू शेट्टी म्हणाले आहेत स्वातंत्र्यानंतर गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारची शेतीविषयक जी धोरणं राहिली त्या धोरणाचा परिणाम म्हणजे शेती व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे सातत्यानं येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळं शेतकरी अक्षरशः आर्थिकदृष्ट्या विकलांग झालेला आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत त्यात बहुसंख्य शेतकरी हे मराठा समाजाचे आहेत कारण मराठा समाज हा शेतीवर अवलंबून असणारा शेती करणारा समाज आहे आणि या समाजाला आज आरक्षणाची आवश्यकता भासायला लागलेली आहे त्याचं एकमेव कारण म्हणजे हा समाज शेतीवर अवलंबून आहे आणि शेती सातत्यानं तोट्याची राहिली आहे त्याला गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये केंद्रात आणि राज्यात आलेली वेगवेगळी सरकारं आणि त्यांची धोरणं जबाबदार आहेत आणि त्यामुळं तर सरकारच्या धोरणामुळेच एखादा समाज आर्थिक विपन्नावस असेल आर्थिक दारिद्र्यात सापटला असेल तर त्या समाजाच्या मध्ये त्यांच्या तरुण पोळांना शिक्षण मिळावं त्यांना नोकऱ्या मिळाव्यात म्हणून त्यांनी जर का राखीव जागांची मागणी केली आरक्षणाची मागणी केली तर ते काय गैर नाही आहे